शक्तीपीठासाठी नव्वद टक्के शेतकऱ्यांची मान्यता, ज्यांची मान्यता नाही अशा शेतकऱ्यांचे म्हणणं समजून घेऊन शक्तीपीठ तयार होईल, चंद्रकांतदादा पाटील यांची ग्वाही. शक्तीपीठासाठी नव्वद टक्के शेतकऱ्यांची मान्यता आहे, ज्यांची मान्यता नाही अशा शेतकऱ्यांचं म्हणणं समजून घेऊन शक्तीपीठ तयार होईल, असा खुलासा कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी SANGLI त माध्यमांशी बोलताना केला आहे. आणि यामध्ये अनेक ठिकाणी अलाइनमेंट बदलायला लागली तर बदलू असं स्पष्ट करत बहुतांशी शेतकऱ्यांची मान्यता असताना हा प्रोजेक्ट प्रलंबित ठेवणं बरोबर नाही, अशी प्रतिक्रिया कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी SANGLI त बोलताना दिली आहे.
शेतकऱ्यांना काही ठिकाणी पोलिसांनी मारहाण केल्याचे प्रकार आहे. नेमकं शक्तीपीठ बाबत गैरसमज निर्माण केला जातोय का?
बघा, शक्तीपीठ या विषयामध्ये नव्वद टक्के शेतकऱ्यांची मान्यता आहे. ज्यांची मान्यता नाही त्यांच्या त्यांचं म्हणणं समजून घेऊनच शक्तीपीठ तयार होईल. अनेक ठिकाणी त्यामुळे जर अलाइनमेंट बदलावी लागली तर बदलली जाईल. पण जवळजवळ तिकडून आम्ही सुरुवात केली वर्धेवरून, तर बहुतांश शेतकऱ्यांची त्याच्यावर मान्यता असताना हा एवढा मोठा प्रोजेक्ट पेंडिंग ठेवणं बरोबर नाही. म्हणजे मग ज्यांचा विरोध आहे त्यांच्या विरोधाची विरोधाला किंमत देणार नाही का सरकार? त्यांच्या विरोधाची दखल घेणार आणि आवश्यकता असेल तर काही ठिकाणी त्याची अलाइनमेंट बदलणार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.